हाय, तर आज मी किचनमध्ये आहे आणि आज आपण ट्राय करणार आहोत फिशची रेसिपी. तर मी आज fish बनवणार आहे आणि fish बनवते कारण त्रिशाला fish खूपच आवडतात. सो तिनं आज हट्ट केला की मला फिशच पाहिजे. सो चला तर मग आपण fish कसं बनतात ते पाहूया.
तर त्रिशा मा कालपासून मला पाठी लागली होती की तिला fish खायचे होते. सो तर ठरवलं ट्राय करूया आता fish आपण. तर मी घरी येतानाच मार्केटमधून मच्छी घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर ॲक्च्युली ती एव म्हणजे मला काही दुसरं काम करूच देत नव्हती की तेच बनवायचा पहिला. सो मी बनवायलाच घेतले आलेल्या घरी. तर सर्वप्रथम मी मच्छी स्वच्छ धुवून घेतले, लिंबू वगैरे पिळून त्यामध्ये. आणि तर मच्छीला सगळे मसाले असे मस्तपैकी लावून घ्यायचे, हळद मीठ वगैरे. आणि तुम्हाला खरं तर म कसं मच्छी कसे बनतात त्याची रेसिपी हवी असेल तर मी स्पेशली रेसिपी टाकेन, पण मी आता ब्लॉग्समध्ये तुम्हाला सांगते सर्व. आणि तर मसाले वगैरे लावून घेतले, नंतर कोथिंबीर पण वरून टाकायची. आणि जर कोथिंबीर तुम्हाला बारीक करून टाकायची असेल तर तशी तुम्ही टाकू शकता. आणि ॲक्च्युली आज मी मार्केटमधून येताना एवढा मस्त स्मेल होत होता, सुगंध सुटलेला कोथिंबीरीचा. मी पुढे आले होते ते त्या स्मेलनी मी ॲक्च्युली पाठी जाऊन ती कोथिंबीर घेऊनच आली आणि छान भेटली आज मला कोथिंबीर खरं तरी. आणि मग असं सर्व मिक्स असं कोटिंग करून घ्यायचं त्याला, सगळे मसाले वगैरे लावून घ्यायचे मच्छीला. आणि मस्त असं बघा मी मस्तच सर्व सर्व लावून घेतलं आहे. आणि नंतर आपल्याला आपल्याला ते कोटिंगसाठी फ्राय करायचं आहे. सो बेसन थोडंसं हवं आहे आपल्याला, तर थोडंसं बेसनचा टचअप द्यायचा आहे वरून फ्राय करण्यासाठी. तर मस्तच ते fish fry होतात. सो कोण कोण बेसनच्या ऐवजी ते ॲक्च्युली I think रवा पण वापरतात असं वाटतं मला. तर मी माझ्या पद्धतीने करते, मला बेसनचं छान वाटतं, सो मी तिथे बेसनच लावते फ्राय करण्यासाठी. आणि तेल तापू द्यायचं तर आणि तेल एकदम छान असं गरम झाल्यानंतर कढईमध्ये नंतर आपण fish fish fry करायला टाक सोडायचे आहेत. तुम्ही दोन तीन सोडू शकता. तर मी आता चार चार टाकते, मला वेळ होतोय सो लेट होतोय, सो मी बनवायला घेतलं. आणि तर इथे सगळे fish असे मस्तपैकी लावून आपण असे फ्राय करून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही मी कसं करते ते. आणि मी सर्व fish असे मस्तपैकी.
फ्राय करून घेतले आणि त्रिशाचं सारखं मध्ये मध्ये लोटबोड सुरू होती की कधी बनणार कधी बनणार, तिला <laughs> खूपच आवडतात. सो तो ती खूपच एक्साईट होते. तर आणि सर्व फ्रेंड्सला पण दाखवत होती की मम्मी fish बनवते fish बनवते. <laughs> तर मी छानपैकी फ्राय करून घेतले, बघू शकता तुम्ही. वरून पण कोथिंबीर थोडीशी टाकायची, ते दिसायला पण चांगलं दिसतं आपल्याला. अशा पद्धतीने माझं fish बनवून झालं. आणि राहिलेला मसाला, लास्टला जो मसाला राहतो तर त्याचं करायचं काय, तर ते मसाला तर असं आपण खातात पण ॲक्च्युली मला तो आवडत नाही. सो मी त्याची हे थोडासा रस्सा बनवूया म्हणलं आणि त्या
तर fish घरी सर्वांना खूपच आवडलं आणि मस्त झालेलं एकदम ॲक्च्युली टेस्टी असं. तर भेटू गायज आपण परत एकदा नेक्स्ट व्लॉगमध्ये, मस्त मजेदार घेऊन येईन मी तुमच्यासाठी. तोपर्यंत टाटा बाय बाय.